अंबरनाथमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याचे स्मरण करत एक प्रेरणादायी व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था, श्री हेरंब सेवा समिती, ब्राह्मण सभा अंबरनाथ आणि अंबरनाथ ब्राह्मण संघ यांच्या संयुक्त विद्यमाने स्वानंद हॉल, अंबरनाथ पूर्व येथे आयोजित करण्यात आले. या व्याख्यानमालेचा विषय होता सावरकर एक झंझावत. यावेळी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे इतिहासकार आणि व्याख्याते डॉक्टर सच्चिदानंद शेवडे यांनी सावरकरांचे अंदमानमधील क्रांतिकारक कार्य, त्यांच्या बलिदानाची गाथा आणि मराठी भाषेतील योगदान यावर सखोल आणि प्रभावी भाष्य केलं. इतिहास पाहण्याची आणि समजण्याची दृष्टी बदलली तरच खरा इतिहास समोर येईल. सावरकरांनी अंदमानमध्ये जे हाल सहन केले तो त्याग आजच्या तरुणांनी जाणून घेतला पाहिजे. सावरकरांनी भाषाशुद्धीच्या कार्यासाठी मराठीत महापौर, टपाल, विधिज्ञ, नैपथ्य असे नवे शब्द निर्माण केले, यावरही डॉक्टर शेवडेंनी भर दिला. इंग्रजी शब्दप्रयोगाविषयी त्यांनी सवाल उपस्थित करत मातृभाषेच्या संवर्धनाची गरज अधोरेखित केली. सभेचे प्रास्ताविक वृंदा पटवर्धन तर सूत्रसंचालन विदुला कुलकर्णी यांनी केलं. या कार्यक्रमाला भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तसेच maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, अंबरनाथचे नवनिर्वाचित शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, लक्ष्मण पंत, आप्पा कुलकर्णी, श्रीनिवास कुलकर्णी, अभय सोमन, दत्तात्रय कुलकर्णी, संतोष शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर आणि सावरकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावरकरांच्या विचारांची जागृती करणारी ही व्याख्यानमाला अंबरनाथच्या सांस्कृतिक आणि वैचारिक क्षितिजावर निश्चितच एक ठळक असा उमटवणारी ठरली. सावरकरांच्या विचारांची जागृती करणारी ही व्याख्यानमाला अंबरनाथच्या सांस्कृतिक आणि वैचारिक क्षितिजावर निश्चितच एक ठळक ठसा उमटवणारी ठरली.
व्यक्तीची दूरदृष्टी होती आणि कुठेतरी सातत्याने माफी वीर, माफी वीर म्हणून त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख केला जातो. या ठिकाणी उपस्थित मी आपल्याला प्रश्न विचारतो की खरंच जर कधी माफी वीर असते तर या पूर्ण भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये एकही व्यक्ती असा नव्हता ज्याला 26 वर्ष त्या ठिकाणी कारागृह त्या ठिकाणी सहन करावं लागलं. आणि असं सर्व काही असताना जर का या भारतामध्ये एक गट कुठेतरी ते माफी वीर म्हणत असेल तर ते किती अयोग्य आहे हे विचार आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. खरं तर मी वीर सावरकरांबद्दल जास्त काही बोलणार नाही, कारण आज ह्या आपल्या सर्वांच्या मध्ये ज्यांचा खरं आपण विचार या ठिकाणी ऐकायला एकत्र आलो आहोत ते आपले डॉक्टर सच्चिदानंद शेवडेकर गुरुजी या ठिकाणी आले. आपण निश्चित त्यांच्या माध्यमातून आपल्या आज ज्ञानामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भर या ठिकाणी पडणार आहे. परंतु आपण वर्तमान परिस्थितीतली थोडी चर्चा आज या ठिकाणी केली पाहिजे. आज पण जे आपल्या मुलांना जे त्या ठिकाणी शाळेत शिकवलं जातं, खरं तर कोणत्याच महापुरुषाची, कोणत्याच वीर व्यक्तीचा इतिहास त्या ठिकाणी ह्या भारताच्या कोणत्याच शिक्षण संस्था किंवा शिक्षणच्या ह्या पुस्तकांमधून शिकवलं जात नाही. संपूर्ण हे जो शिक्षण क्रम आपला जो ठरवला गेला, संपूर्ण कम्युनिस्टांच्या द्वारे त्या ठिकाणी ठरवला गेला, संपूर्ण त्यांच्या माध्यमातून त्याची रचना करण्यात आली.
जॅक्सनला ज्या 17 वर्षाच्या अनंत कान्हेरे नावाच्या तरुणांनी गोळ्या घातल्या, त्यामध्ये पकडले गेलेले कान्हेरे, कर्वे आणि देशपांडे हे 3 तरुण होते. त्या तरुणांना आजच्याच दिवशी ठाण्याच्या कारागृहामध्ये फाशी देण्यात आली. म्हणून आजच्या दिवशी सकाळी ठाण्याचं कारागृह त्या ठिकाणाचं दर्शन घेण्याकरता खुलं असतं बरं का, हेही बऱ्याच जणांना माहिती नाही. म्हणजे अशा दिवशी खरं म्हणजे तरुण मुलांच्या, म्हणजे शाळकरी मुलांच्या वगैरे ट्रिप्स घेऊन जाव्यात एका दिवसाच्या किंवा अर्ध्या दिवसाच्या, की या ठिकाणी या क्रांतिकारक फासावरती गेले ज्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आज जे काही आपण आनंदाने जगतोय, दोन घास सुखाने खातोय, काहीही करतोय खरं म्हणजे.
जो द्यायचा तो व्याख्यानातून दिला की.
नाही, आपण
त्यामुळे देशभक्तीचा जो भाग आहे, क्रांतिकारकांचं बलिदान विसरलं जाऊ नये आणि त्याचा आपण अभ्यास करावा. आजच्या काळामध्ये ते आवश्यक आहे, कारण शस्त्र आणि शास्त्र ही दोन्ही आपली आयुध आहेत, हे लक्षात ठेवायला पाहिजे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.